अहंकार कठीण पाना, सोहंगाळी व शुद्ध चुना, लागोनी शांती परिपक्व पाना, तांबूल स्वादला सुस्वादू.
काय जाळावं लागल? अहंकार जाळून या काढली या चुना. अहंकार जाळावं लागल, शांती रूपी पान घ्यावं लागेल. त्याच्यात खने आगार म्हणजे कात असणार काम क्रोधाचे विकार बाजूला काढून ज्या वेळेस तो विडा शांतता येते, आधी असणारे भक्ती, भक्ती झाल्यानंतर ज्ञान, ज्ञान झाल्यानंतर वैराग्य आणि वैराग्य झाल्यानंतर शांती, आणि शांती प्रते नाही सुख, हे रावगीची दुःख, म्हणून ही शांती धरा उतराल पाहिलं तिरा. या न्यायानं ते पानाचा विडा सर्वांना खाऊन समाधान झाले.
सर्व साराचे निज सारा, तेची सेविती खदीर सारा, श्रीरंग रंगाकार अति पवित्र तांबूल.
जेवण झाल्यानंतर पाची पकवानाला जसं लवण म्हणजे मीठ आवश्यक आहे गोडी आणण्यासाठी, तसं पानाचा विडा किती बनविला तर त्याला कात असल्याशिवाय ते सुरंग होत नाही आणि देव तोंड रंगत नाही. त्याप्रमाणेही या परमार्थामध्ये जोपर्यंत अहंकार कामक्रोधादी विकार जाळून चुना तयार करून शांतीचा खंदिरांग लावल्याशिवाय तोंड रंगत नाही आणि देवालाही पावत नाही. तसं देवाकडे जाताना हे विकार टाकून गेले तरच तोंड रंगतय. ऐका.
अर्पिले सुमना चंदना, दीपावली निरांजन, येतोक्त करिता पूजन, सुख संपन्न भार्गव.
जनक राजानं सर्वाला भोजन घातले, पानाचे विडे दिले, सर्वाला समाधान झालं. पुन्हा आरती लावली, हो पाद्यपूजा केली परशुरामाची आणि आरती ओवाळली. हे सर्व पाहून, सत्कार पाहून परशुरामाला आनंद झाला.
परशुरामाचा निज मेळा, सीतेने सोय करोनी घोडा,
इकडे काय झालं ऐका.
सीतीचा करोनी ओढा, बाणाचा गाडा जाना केला.
सर्व जेवण झालेले, पानाचे विडे दिलेत, पाद्यपूजा सत्कार सर्व झालेला आहे. पण इकडे काय झालं? नाथ महाराज श्रोते लोकाला सांगतात, सीता लहान आहे. हो, पहिलं घोडा घोडा काठी करून लेकरं खेळायचे, ते ठेवलेला धनुष्य, हो मेढा शिवधनुष्य, आणि उचलला सीतेनं, त्याच्याहून पाय इकून एक तिकून एक टाकला, मध्यभागी दुरी केली आणि सीता त्याला हट हट म्हणून घोडा करून खेळू लागली.
त्या धनुष्यावरी बैसोनी
हा,
घोडा नाचवी राजांगणी,
राजाच्या अंगणामध्ये
स्वच्छा क्रीडा राजभवनी,
आपल्या मनावर
राजा विधीतुनी धावडी.
त्या वाड्यात खेळले, आपल्या मनावर आहे आता सीतेचं. घोड्याचं तोंड कुणीकडे वळेल तिकडे हट हट म्हणायचं. किंवा चल मेरे घोड्या टिक टिक म्हणत असेल, चलना तेरा काम है, असं म्हणून सीता पळू लागली. राजवाड्यातून बाहेर पडून आणि दुसऱ्या रस्त्यानं गलीमध्ये तो धनुष्य घेऊन सीता गेली.
ठेविले ठाई धनुष्य बाणा, रामना देखे आपण, मग रायावरी कोपायमान, काय वचन बोलिला.
सीतेनं घोडा पळविला, सीता खेळत आहे तिकडे हट हट म्हणून, आणि परशुराम उठून बाहेर निघालेले. अंगणात पाहता तो धनुष्यबाणच नाही. माझा धनुष्यबाण काय झालं? आधीच तो बाबा रागीट आहे, पिंगट केस पिसारले, दाढी हलविली, डोळे लाल केले, जनक राजाला बोलू लागले आहे का,
माझ्या धनुष्याची चोरी कारी, आईसा बळिया कोण क्षत्री, तुवा लपविला हे घरी, तो झडकरी मजदावी.
ऐसा जनक राजा तोंडाकडेच पाहत होते. परशुरामाची ती असणारी अवस्था पाहिली, केस उभा टाकलेले होते, दाढी हलत होती, डोळे लाल बुंद केलेले होते. माझा धनुष्याची चोरी कोणी करू शकत नाही, तो उचलतच नाही दुसऱ्याला. ए जनका, तूच माझा धनुष्य चोरून ठेवलेला आहे, कुठं ठेवला लपून ते सांग. रागात बोलू लागले.
पाच शत महावीरी
ए जनका,
धनुष्य उचले तिळभरी, त्याची जेने केली चोरी, ते झडकरी मजदावी.
त्याची ए जनका, अरे 500 वीर झाले तरी त्याला उचलत नाही तिळभर. असा माझा धनुष्य आहे, कोण चोरून नेला ते मला दाखव, आणि तर तुझी खैर नाही.
ऐकोनी क्रूर राम वचना, राजा जनक कंपाय मान, आजी मजाल पूर्ण विघ्न, राम शत्रुघ्न कोपला.
जनक राजाची अवस्था हवालदिल झालेली आहे, अंगावर रोमान चोबा टाकलेले आहे, हातापाये थरथर करीत आहे. आजचा दिवस मला चांगला उजळला नाही, माझ्यावरच संकट आलं. आज हे घाबरलेले जनक राजा काय करतात आहे का?
राजा त्या धनुष्याचा लागा सोय घेऊसू लागला चांग, राजांगणी देखो रे घा, तोची माग घेताला.
कुठे गेला पाहू लागले. राजाचं किती बांधलेलं पक्क असणार घर असेल, पण 500 वीराला न उचलणार हे धनुष्य आहे. आणि घोडा सीता करून 8 वर्षाची खेळते, नवलच आहे का नाही? 500 वीराला न उचलणार धनुष्य सीता घोडा करून खेळते. माग काळी जनक राजाचा तर त्याची फट वळ उमटलेला आहे, त्याच्या पाठीमाग जाऊ लागले आहे का?
तव धनुष्याचा करुणी घोडा, सीता खेळता देखे पुढा, राजबिंदी घेतला दवडा, बालक्रीडा क्रीडित.
पुढे पाहत निघाले, लेकराचे खेळ आहे, बिदीला निघालेल्या बाहेर गल्लीमध्ये. जनक राजा पाहत होता आणि सीता धनुष्याला हट हट म्हणून चालवीत होती. जनक राजानं पाहिलं,
राजा म्हणे आगे कुवारी, हा तो अन्याय केला भारी, ते धनुष्य सांडी क्षितीवर, ते राया करी उचलेना.
ओ सीते, अगं हे अन्याय झाला, ते धनुष्य घोडा म्हणून तू खेळत आहेस, ते जमिनीवर टाक. सीतेनं घोडा जागा जमिनीवर टाकला. ओ आणि जनक राजा उचलाय गेला, त्याला तिळभर बी हलना गेला. ऐका,
मग राजा ती प्रीती करी, सीते ते पोटाशी धरी, मने बैसया घोड्यावरी, ते हरिकेवरी बैसली.
तोंडावून हात फिरविला, डोक्यावर हात, पाठीहून हात फिरविला, हृदयाला सीतेला धरलं. आणि जनक राजा म्हणतात, ये बाळे, हे धनुष्य घोडा घोडा करून खेळणार, जनकाला हलना गेला ना. आणि म्हणून जनक राजा सीतेला विनंती करतात,
करोनी धनुष्याचा घोडा नाचविता तळतळा, आली परशुरामा पुढा, देखो निगाडा तो विस्मित.
ओ 500 वीरांना न उचलणार धनुष्य जनकाला जाग्याहून हलना. आणि सीता घोडा घोडा करून आली परशुरामाच्या पुढे. परशुरामानं पाहिली, हो ही मुलगी
थोडं मोबाईल लांब ठेवायला लावा, आवाजच ऐकू येत नाही.
रेंज
कथा वाचता बरं का ऐकायला मिळालं जरा व्यवस्थित.
रेंज कमी असेल का?
थोडं मोबाईल थोडं लांब ठेवायला लावा, वर आवाज चालला की आवाज ऐकू येत नाही.
बरं बरं, गुट्टे महाराज,
हा,
थोडस मोबाईल थोडं काहीतरी अंतर ठेवून बघा बरं.
बर बर, 2 फुटाचा अंतरावर ठेवतो.
नाही, दोन बी नका, एक एक फूट करा अंतर जरा.
बर बर बर, आता ठेवलाय बघा एक.
नाही, ठेवला थोडं लांब ठेवू द्या, वरच्या सुराला आवाज ऐकू येत नाही.
बर बर, 1 फूट अंतर ठेवलाय आता.
हा, सूचकाच्या पुढे ठेवा, सूचकाच्या.
बर बर. म्हणे ही आदी शक्ती अनिला धनुष्य नुचले हाती, ईशादी पुरुष होईल पती, आणि काशी प्राप्ती नव्हे हिची.
8 वर्षाची बालिका हाट हाट करून धनुष्य परशुरामाचा शिवधनुष्य घोडा करून खेळते. परशुरामानं पाहिलं, अहो.
नवल वाटला आश्चर्य. हे लहान जाण्याचं काम नाही, ही आदिमाया शक्ती आहे. हिला ब्रह्म पूर्ण ब्रह्म असणारच, हिला वर मिळेल, दुसऱ्याला ही हाती लागणार नाही. भविष्यवाणी परशुराम बोलतात.
रामरायासी पुष विचार, इसी कोण नेमिलावर, तो म्हणे नाही केला निर्धार, हिचे स्वयंवर करणे आहे.
परशुरामानं जनक राजाला प्रश्न केला, जनक राजा हिच्या लग्नाचा विचार केला का? जनक राजा म्हणजे अद्यापि नाही केला. कुठं देऊ घेऊ केलंय का? अद्याप केलं नाही. आणि मग हिच्यासाठी असणार संवर करावा लागेल असा विचार मांडला आहे का?
परशुराम म्हणे रायासी, स्वयंवर करणे सीतेसी, मी सांगणे त्या प्रकारासी, जो सर्वासी दुर्घट.
ऐका जनक राजा, त्या सीतेचा संवर ठेवायचं, पण मी म्हणील त्या प्रकारेच प्रकार करायचा जे कुणालाच प्राप्त होणार नाही. कठीण आहे तो, पण हो मी सांगेल त्याप्रमाणे करा.
हे आदिश्वरीचा अवतार, आदि पुरुष ईशीवर, मी सांगेन जो पण प्रकार, तो सादर अवधारी.
ऐका जनक राजा, ही आदिमाया आहे, हिला पती आदिपुरुषच मिळायला पाहिजे आणि त्याचसाठी मी सांगल तसंच संवर, मी सांगल तोच पण ठेवा. परशुराम सांगू लागले.
स्वयंवरी हाची पण, जो या धनुष्याशी वाहिल गुण, त्याशीच द्यावी हे आपण आज्ञा संपूर्ण भार्गवाची.
परशुरामानं सांगितलं जनक राजाला, दुसरा कोणताही पण ठेवायचा नाही. सीतेचं संवर, त्या संवरामध्ये हा शिवधनुष्य, या शिवधनुष्याला जो पान लावेल कानाडी आणि त्यालाच सीता त्याच्याच गळ्यात माळ घालणार, हाच पण ठेवा असं परशुरामानं जनक राजाला सांगितलं.
तेने सीतेच्या स्वयंवरासी धनुष्य ठेवील जनका पासी, जैन धनुष्य त्रिपुरासी एके बाणेसी छेदिले.
जो धनुष्यबाण सीतेच्या संवरासाठी ठेवला होता, याच धनुष्यानं महादेवानं एकाच बाणात त्रिपुरी दैत्याचा नाश केला होता, तोच धनुष्य. ऐका,
शिवे येण्याची धनुष्यासी विध्वंशील दक्ष यागासी, पळवून सुरनर ऋषी यज्ञभंगासी पै केले.
हा महादेवाचाच धनुष्य. याच धनुष्यानं यज्ञामध्ये आमंत्रित केलं नाही म्हणून आणि सतीचा अवमान केल्यामुळं रागात येऊन दक्ष यज्ञाचा नाश केलता, तोच हा शिवधनुष्य आहे.
तेची शिवचाप घेऊन करी 21 वेळा निक्षत्री, परशुराम केली धरित्री ते स्वयंवरी ठेविले चाप.
तोच महादेवानं दिलेला क्षत्री जे 21 वेळा पृथ्वी परशुरामानं याच धनुष्याच्या जीवावर केली, तोच धनुष्य सीतेच्या संवरामध्ये ठेवला. ऐका,
हे धनुष्याची मूळ वार्ता अतिशय रसाळ करता, शतानंद झाला सांगता, ऐकोनी समजता आश्चर्य.
याच धनुष्याची कथा संवर मांडले असताना, सर्व ऋषी लोक हे जमले असताना, विश्वामित्र ऋषी असताना, सदानंद हा जनक राजाचा कुलगुरून सांगितलेली सर्वांना आवडीनं ऐकली.
आता जनकाच्या निज घरी स्वयंवर सभेची परी, जे महासभे माझारे राम प्रताप थोरी धनुर्भंग.
नाथराय श्रोते लोकाला सांगतात, माय बापो, ज्या धनुष्यानं महादेवानं त्रिपुराला मारलं, ज्या धनुष्यामुळं महादेवानं दक्ष यज्ञाचा नाश केला आणि त्याच धनुष्यानं परशुरामानं 21 वेळा धरतरी निक्षत्री केली, तोच धनुष्य जनक राजानं संयवरासाठी ठेवलेला आहे आणि तिथं सभा भरली होती आहे का.
त्या स्वयंवराच्या निरूपण रसाळ कथेच्या गोडपण एका जनार्दना शरण श्रोते ज्ञान अवधान देता.
नाथ बाबा श्रोते लोकाला हात जोडून म्हणतात, जनार्दनाच्या कृपे करून ही कथा रसाळ आणि तेच संयवराची कथा तुम्हा सर्वाला ऐकायला मिळणार आहे. ऐकत राहा.
रामकृष्ण हरी सर, आवाज यालाय का?
नाही नाही सर, आवाज येत नाही. दोघांचे आवाज तुटा लागले, कथेतली गोडी कमी व्हायला लागली. हा, आवाज थोडा अडकतच आहे हो.
आता मग रेंजच कमी आहे का हो इथं आबाळामुळं?
माझा मोबाईल
रेंज कमी नाही हो सर.